SatyaKetu मराठी, आवाज सत्याचा.
गंगाखेड नगरपालिकेच्या स्थायी समितीवर यशवंत सेनेचं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित झालं आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली यशवंत सेनेनं सहाही सभापती पदांवर कब्जा मिळवला आहे. आज शुक्रवार तेवीस जानेवारी रोजी बाळासाहेब ठाकरे सभागृहात ही निवड प्रक्रिया पार पडली.
आज जिल्हाधिकारी महोदय परभणी यांच्या आदेशानुसार गंगाखेड नगरपालिकेमध्ये पीठासीन अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. यामध्ये आज विषय समित्यांच्या सभापतीची निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण सहा समित्यांची विषय समित्यांची निवड करण्यात आलेली आहे. तौलनिक संख्याबळानुसार या ठिकाणी सदस्यांची निवड झालेली आहे. सर्व समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत व समित्यांच्या सभापतीची सुद्धा निवड करण्यात आलेली आहे.
सकाळी एकोणतीस नगरसेवक उपस्थित असताना दुपारनंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गटाने सभा त्याग केला. बहुमत यशवंत सेनेकडे असल्याने स्वच्छता, सार्वजनिक बांधकाम, पाणीपुरवठा, महिला व बालकल्याणासह सर्व सहाही समित्यांचे सभापती यशवंत सेनेचेच झाले. आजच्या निवड प्रक्रियेतून गंगाखेडच्या राजकारणात सत्ता समीकरण पूर्णपणे बदलल्याचं स्पष्ट झालं आहे. प्रतिनिधी प्रेम सावंत, SatyaKetu मराठी न्यूज, गंगाखेड.